मागच्या काही दिवसापासून पुणे शहरामध्ये जीबीएसच्या रुग्णामध्ये वाढ होताना दिसतीये. त्या सगळ्या रुग्णांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये आता त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि या आजारासाठी त्याच्यावरती उपचार करण्यासाठी एक जे इंजेक्शन दिलं जातं, इम्युनोग्लोब्युलिन नावाचं जे काही इंजेक्शन आहे, हे थोडं महाग आहे आणि एकूणच या उपचारावरती या सर्व नागरिकांचा, आमच्या रुग्णांचा खूप खर्च होत आहे आणि म्हणून महानगरपालिकेने याच्यामध्ये या आजारासाठी त्वरित वैद्यकीय मदत आपण उपलब्ध करून दिली पाहिजे पाहिजे अशा सूचना मी माननीय आयुक्तांना या ठिकाणी दिल्या होत्या आणि आज तो निर्णय पण आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे की त्याच्यात आता महानगरपालिकेच्या कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये हा उपचार मोफत केला जाईल. ज्या खासगी हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण जीबीएसचे रुग्ण उपचार घेत आहेत त्या सर्व हॉस्पिटलमध्ये महापालिकेची शहरी गरीब योजना राबवली जाईल आणि जास्तीत जास्त दोन लाख रुपयापर्यंत मदत आता केली जाणार आहे. शिवाय या सर्व हॉस्पिटलमध्ये हे जे काही महाग इंजेक्शन आपण म्हटलंय ते सुद्धा आता महापालिका या हॉस्पिटलला मोफत पुरवणार आहे आणि त्यामुळे त्याचे पैसे रुग्णाकडनं घेतले जाणार नाहीत. अशा प्रकारचे एक चांगले निर्णय आज घेण्यात घेण्यात आले आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून पुणेकरांच्या आरोग्याची काळजी नेहमीच घेतली जाते आणि म्हणून या संदर्भातल्या सूचना या महापालिका आयुक्तांना संबंधित वैद्यकीय आमच्या सगळ्या विभागातल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून दिल्या होत्या आणि तो निर्णय आज झाला. त्यामुळे पुणेकरांना निश्चितपणे ह्याच्यातनं आमच्या रुग्णांना दिलासा नक्की मिळेल.